नमस्कार, मी अनिकेत. स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेत सांगितले होते की कापूस आणि सोयाबीन पिकाला ते अनुदान देणार आहे. तर ते अनुदान आपल्या खात्यात येण्यासाठी शेतकऱ्यांना आता हे एक काम करावे लागणार आहे. तर ते काम कोणतं असणार आहे? तर शेतकऱ्यांना एक फॉर्म भरावा लागणार आहे आणि ते फॉर्म कृषी सहाय्यककडे द्यावा लागणार आहे. तोच फॉर्म आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला हा फॉर्म हवा असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा, तेथे मी हा फॉर्म देणार आहे. तर व्हॉट्सअप चॅनलची लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात केलेल्या घोषणाप्रमाणे प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. तर शासन निर्णय आपण याबाबतचा बघितलेला आहे. तर त्याचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर व्हिडिओ बघा. तर सन 2023मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांच्या त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावा यासाठी त्यांचे वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक ना हरकतपत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणे आवश्यक आहे असल्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. तर संमतीपत्र आपण पुढे बघणार आहोत. तर तुम्हाला जर संमतीपत्र हवे असेल तर आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनाचे कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षाच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर प्रति हेक्टरी 5000 रुपये सरकार शेतकऱ्यांना देणार आहे आणि 2 हेक्टरची मर्यादा असणार आहे. तर सदर रक्कम सोयाबीन व कापूस उत्पादक असलेल्या ज्यांनी ई पीक पेराची नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर ई पीक केली असेल तर ई पीक पाहणी केली असेल तरच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. तर ह्या वर्षीसुद्धा ई पीक पाहणी चालू झालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी नोंदणी करणे आवश्यक आहे. तर शेतकऱ्यांचे आधार व बँक खाते असलेले संलग्न माहिती कृषी विभागाने शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरावी. यासाठी शेतकरी वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक शेती असल्यास सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र तातडीने सादर करावे, जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करता येईल असे मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे. तर कृषी विभागाने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी केली असून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी 5000 रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यास शासनाच्या निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे.
तर अशा प्रकारे माहिती समोर येत आहे. तर अशा प्रकारे संमतीपत्र असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जिल्हा, तालुका आणि गाव, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार तेथे लिहायचे आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा लिहायचे. आधार कार्ड क्रमांक लिहायचे, मोबाईल क्रमांक, दिनांक आणि अर्जदाराची सही आणि नाव येथे करायचे आहे. तर अशाप्रमाणे तुम्हाला हा संमतीपत्र कृषी सहाय्यकाकडे जमा करायचे आहे. त्यानंतरच तुम्हाला या अनुदानाचा लाभ घेता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं जर सामायिक खातं असेल तर सामायिक खात्यासाठी तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा द्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टल नोंद असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा लाभ आम्हाला घ्यायचा आहे. तर यामध्ये तुमचा जिल्हा, तालुका, गावामधील संपूर्ण खाते क्रमांक, हिस्सेदार आहोत. आम्हाला अज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम आम्ही सर्व संमतीने आमच्यातील सह हिस्सेदार असलेल्या खाली खातेदाराचे नाव यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. तर अशाप्रमाणे तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र हे कृषी सहाय्यकाकडे जमा करता येईल. तुमचं जर सामायिक खातं असेल तरच, जर तुमचं सामायिक खातं नसेल तर तुम्हाला फक्त संमतीपत्र कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहे. तर हा संमतीपत्र जमा केल्यानंतर 2 ते 4 दिवसात तुमची रक्कम खात्यात येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या अनुदानाचा लाभ घेता येईल. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.